विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आपण आज प्रेपोजिशन प्रेपोजिशन टू बद्दल माहिती बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रेपोजिशन म्हणजे काय? तर मराठीत त्याला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. हे शब्दयोगी अव्यय वेगवेगळे सेंटेन्स तयार करण्यासाठी, वाक्य तयार करण्यासाठी, दोन शब्द एकत्र जोडण्यासाठी बऱ्याच वेळा याचा उपयोग होतो. तर तो प्रत्येक वेळी प्रत्येक प्रेपोजिशन कशा प्रकारे वापरायचा ते आजच्या व्हिडिओत आपण बघ बघणार आहोत. तर आज आपण सगळ्यात पहिले टू या प्रेपोजिशनची ओळख करून घेणार आहोत. तर बघा, इथे प्रेपोजिशन प्रेपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय मराठीत त्याला म्हणतात. तर टू टू हे एक प्रेपोजिशन आहे. टू टूचा मराठीत अर्थ कडे, स आणि ला असा होतो. तर टू कधी वापरतात? टू कधी वापरतात? तर समजा एखाद्या ठिकाणी जायचे आहे किंवा यायचे आहे, तर अशा वेळी त्या ठिकाणाच्या पूर्वी टू हे प्रेपोजिशन लावावे. म्हणजे ठिकाण म्हणजे कुठलंही एखादं गाव, एखादं ऑफिस, एखादं स्थळ, तर हे सर्व ठिकाणे हे ठिकाणे सांगण्यासाठी त्या ठिकाणाच्या अगोदर इंग्रजीच्या वाक्यामध्ये टू हे प्रेपोजिशन लावले जाते. तर बघा, यावर आधारित काही सेंटेन्स आपण बघूया. जसं मला पुण्याला जायचे आहे. आता पुणे पुणे हे ठिकाण आहे, याच्या अगोदर आपल्याला टू लावायचं आहे. तर इंग्रजीमध्ये हे वाक्य कसं होईल? I want to go to Pune. इथे I want to go to Pune, Pune या ठिकाणाच्या आधी टू हे प्रेपोजिशन लावलेलं आहे. कळलं का? तर तसंच तो नागपूरला गेला, तो नागपूरला गेला, He went to Nagpur. इथे नागपूर हे ठिकाण आहे आणि टू हे प्रेपोजिशन त्या ठिकाणाच्या अगोदर लावलेलं आहे. तर टूचा अर्थ कडे, स, ला होते. जसं नागपूरला, पुण्याला किंवा पुण्याकडे, नागपूरकडे किंवा पुण्यास, नागपूर जायचं आहे असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा टू हे प्रेपोजिशन लावले जाते. दुसरं वाक्य, मी शाळेला जात आहे. इथे शाळेला, शाळेला, शाळेकडे, शाळेस, शाळेत असं म्हटलं तर टू हे प्रेपोजिशन लावले जाते. I am going to school. आता स्कूलच्या नावापूर्वी टू हे प्रेपोजिशन लावलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की टू, इंग्रजीमधील टू हे प्रेपोजिशन कशासाठी वापरतात आणि ते वाक्यामध्ये नेमके त्याचा कुठे यूज करावा हे आपल्याला आज कळलंच असेल. तर कोणत्याही ठिकाणाच्या नावापूर्वी टू हे प्रेपोजिशन लावले जाते. तर भेटूया अशाच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच काही वेगवेगळ्या प्रेपोजिशनसह आणि वेगवेगळे प्रेपोजिशन आपल्याला शिकायचे आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल आणि टू हे प्रेपोजिशन समजून घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.